मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? पर्याय A Keshavchandra Sen, B Debendranath Tagore, C Ishwarchandra Vidyasagar, D Rajaram Mohan Roy. उत्तर आहे पर्याय डी राजाराम मोहन रॉय. पुढचा प्रश्न, भारतात देशबंधू म्हणून कोणास ओळखले जात होते? पर्याय A G S Khaparde, B Chittaranjan Das, C Rajendra Prasad, D Surendranath Banerjee. उत्तर आहे बी चिन चित्तरंजन दास. पुढचा प्रश्न, खालील कोणती तापीची उपनदी नाही? पर्याय आपल्या समोर आहेत. A Purna, B Panjhra, C Dudhna, D Girna. उत्तर आहे सी दुधना. पुढचा प्रश्न, वाघांच्या मृत्यूच्या बाबतीत कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? पर्याय पाहूया. A Uttarakhand, B Maharashtra, C Madhya Pradesh, D Gujarat. उत्तर आहे पर्याय बी महाराष्ट्रामध्ये जास्त मृत्यू होतो. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या ठिकाणी अटल आरोग्य यात्राचे आयोजन करण्यात आले होते? A Bhopal, B Delhi, C Odisha, D Lucknow. उत्तर आहे डी लखनौ या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. तुमच्यासाठी एक कोडं, लोक मला खाण्यासाठी विकत घेतात पण ते मला कधीही खात नाहीत. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना स्पर्धेची आवड निर्माण होण्यासाठी, ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी नक्कीच व्हिडिओ उपयुक्त आहेत. शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा.